तुम्ही परिसर बघतच आहात.
कसं आहे वातावरण एकदम?
सूरजच्या घराचं वातावरण तुम्ही बघत आहात. वरती शेड पण मजबूत आहे. पंखा, हा जर पंखा लावला एकदा दाखवच लावून इंजिन स्टार्ट बघा कसं होईल.
हा दाखव रे, दाखव लावून दाखवच. हा साठ.
हे बघा, चक्की चालू झालेली आहे.
हेलिकॉप्टरचा
हवा हवा म्हणजे खूप एकदम मनापासून सांगतो मी तुम्हाला, हवा खूप म्हणजे खूप भारी आहे.
एकोणीसशे पंच्याहत्तर मधला आहे, अजून टिकलाय बघा.
इथं बसलात तरी हवा लागते, तिथं गेलात तरी थंड, पाठी गेलात तरी थंड.
वाव, अरे बाबांच्या का बाबांच्या काळातला आहे तो, एकोणीसशे पंच्याहत्तर.
आणि तो बाबांच्या काळातला आहे, त्यामुळे तो अजून चालतोय.
<laughs> बघा एका वर्षात आतमध्येच.
जर आत्ताचा असता तर नसता चालला. एवढंच.
चला
आलोच
आज वैभव जो काय बोलेल तो दाखवणार तुम्हाला. चल जाऊ, बाग दाखवूया आपली.
जरा पूर्ण हे करू आपण, बघून येऊ. ये.
बागेत बागेत
आता आपली बाग एक्सप्लोर होते.
तुम्हाला जर चहा एकदम टेस्टी पाहिजे असेल तर गवती चहा.
<laughs> गवती गवती पात
ह्या गवती पातची चहा एवढी भारी बनते.
खूप साऱ्या औषधी वनस्पती आपल्याकडे मिळतात.
आलं आलं टाकून, गवती पात टाकून एकदम कोरी पिया ती, पण दुधाची पिऊ नका.
नका, बरोबर, कोरी विदाऊट मिल्क.
हे काय आहे रे? हे दोडक्याचं आहे, दोडक्याची वेळ आहे ना
आपला आता दहा दहा डझन आपण विकले आहेत केळी. झाड झाड आपले दहा डझन विकून आलेलं आपण.
ही केळी. म्हणजे खूप मगाशी खाल्लं, ह्यानी पण खाल्लं, ह्याला पण मनापासून आवडलं ते केळं.
खूप खूप छान होते, खरंच सांगू, खूप छान होते केळे खायला.
किती किती विकलेलं आपण आज सकाळी?
दहा डझन केळी आम्ही रिक्षातून जाऊन विकून आलेला आहे.
दाखवायचं राहिलं.
हा
द पसवले थांब, पसवले केलं दाखव तुला.
हे बघा, ही आपली कोकणातली शान.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ पसवलेत. हा बघ का
आणि पपई तुम्ही
बघ.
तयारी चालू आहे.
खाल्ला नसाल तरी पण मी तुम्हाला सांगतो, पपई एवढा टेस्टी आहे, पण फक्त एवढंच गरमीतनं खाऊ नका.
<laughs> हा अजून काय काय भाई, ते पपईचं झाड आहे
गणपतीला लागणार फूल ते ह्या झाडापासून येतं.
बघा, वरती लागले, दिसतंय काय?
कुठे आहे?
वरती आहे.
हा ते बघा, इकडून इकडून दिसत.
तर हाय वरती आहे टॉपला. सर्व आहे आपल्याकडं, काय पाहिजे ते सर्व आहे.
हे बघा जास्वंदीचं झाड.
जास्वंदीचं फूल.
आमचं क्लोजली दाखवतो तुम्हाला, क्लोजली दाखवतो.
ओके, हा बघ.
हे भाऊ कोकमाचं आहे ना?
हो हा बघ कोकम.
हा मित्रांनो, पुढे मी जाऊ शकत नाही कारण पायात चप्पल नाही, कुणाच्याच नाही,
हा कोकम नको, पुढं नको जाऊ. <laughs>
असं चालू आहे.
कारण खूप कष्ट घेतात ते तिघं पण.
अनवाणी आहेत सर्व.
ते बघा कोकमाचं झाड.
कोकम आहे हा. आणि हा लिंबू, लिंबू दाखव आपले. हे बघ दिसतंय काय? हा बघ,
हे बघा, हे बघा,
पाहू शकता तुम्ही.
हा बघ, हा बघ.
सगळं तुम्हाला इथे भेटेल, फक्त एक कॉल बस.
कॉल नाही, गावाला गावाला सर्व भेटतं आपल्याकडं.
गावालाच, इकडेच.
त्यासाठी सगळ्यासाठी तुम्हाला गावाला यावं लागेल.
हा बघ, हा दोडका बघ, दोडका माहिती आहे काय?
मग येड्या खाल्लाय मी, मला आवडते.
हा बघ, हा दोडकीची वेळ.
हे बघा, ही दोडक्याची वेळ, ह्याच्यामध्ये कोळीम टाकून चण्याची भाजी डाळ टाकून एकदम भारी
वा एक नंबर.
छान भाजी होते तयार असं म्हण.
लागतं.
चला आता पुढे काय काय आपल्याकडं. हा चिक्कूचा झाड आहे मागं, या नारळीच्या मागं.
आणि तुम्ही बघत आहात इथे गणपतीसाठी कोणतं म्हणजे तुमच्या गणपती घरी बसला असेल तर तुम्ही फुलंही मागू शकता. वेगवेगळ्या प्रकारची फुलं, जास्वंदीची झाडं आहेत.
वेगवेगळा कलर टाईप सर्व वेगवेगळं आहे आपल्याकडं.
वेगवेगळे कलर्स.
हे बघा हे परत हा फणसाचा झाड आहे.
पोल्ट्री पोल्ट्री आहे ना ती?
हा मेन मोठा कोकमीचा झाड आहे, मागं दिसतोय तो.
पुढे
खूप मोठं.
मजबूत लागते कोकम मे महिन्यात.
हे बघा, सुरुवात तर चांगली आहे सूरजची, खूप कष्ट घेतोय तो झाडांवरती वगैरे.
हम्म दाखव.
हे नारळाचं गावठी गावठी नारळाचं झाड आहे हे. ह्याची लेवल जास्त नसते, थोडं कमी प्रमाणातच होते.
आपले होती झाडं, नवीन घर बांधल्यामुळे सर्व तोडा लागली. आता पण आम्ही लावलेले आहेत पुन्हा. असंच गप नाही बसायचं, पुन्हा झाडं पुन्हा लावली आहेत.
पुन्हा
आता परत मोठी करणार ती. ती मागची नारळ दिसते त्या लेवलला नेणार आम्ही. पुन्हा सर्व लाग लागवड केलेली आहे, दिसतेच तुम्हाला.
हॅलो, हा
अशा प्रकारे आमचं बागेचे
चला आता आहे पोल्ट्री आमची.
हो आला होता मला.
उत्पादन घेतलं जाते.
तो
दिसते की नाही आता आता काय माहीत नाही. डोर लावलेला आहे, आतमध्ये गेला तर कोंबड्याला उड्या मारणार आहेत. हां त्या साईडने जाऊया. इकडे घाबरतात लय कोंबड्या.
इथून दाखव.
नाही यार,
का मागे जाऊयात. हळद ज्या लोकांना माहीत नाही त्या लोकांनी या बघा, हळद अशी असते.
हे परत घे पोल्ट्रीचा, हे परत घे.
ह्याच्या खालती मुळं असतात हळदीची, ती नंतर आता सुकल्यानंतर काढतो.
हे जे हे ह्याचं काय बनवतात ते गोल असतं ते
हळद हळद
हळद नाही, हळदीच्या पाण्याचं.
हळदीच्या पानापासून ते जे पातोळे बनवले जातात आणि खूप छान लागतात ते खायला. माझी आजी त्याला एक मॅक असं नाव द्यायची, म्हणजे पहिल्या काळातली माणसं त्याला एक मॅक म्हणून, म्हणजे मुलांना एक हे येण्यासाठी जा जादूचं म्हणजे जादूचं वर्तन करून देणाऱ्यासाठी आजी लोक असं बोलायचे की ह्याला एक मॅक असं बोलायचे.
काय
हम्म.
एकमॅक, मी पण पहिल्यांदाच ऐकलं रे.
हा,
अरे म्हातारी लोक बोलतात
अहो ही हळद.
पहिल्यांदाच ऐकला जातोय.
मग.
अजून हे काय चिक्कू आहे लागलेत बघा, दिसतात काय छोटे छोटे.
वडा. खूप सारे चिकू लागले तिथे, पाहू शकता तुम्ही.
आता सुरुवात झाली.
हे पण कोकणीचे झाड आहे ना?
ए ते कळकाचं झाड आहे ना, ये ये कळक्याचं झाडाचं सांगतो तुम्हाला.
हम्म चल आता पुढे जाऊयात. कसलं काळकाचं?
हा कळ कळक हे बघ मेस
हा हा माहिती आहे का? हा काय माहिती आहे काय? ही कसली वेल माहिती आहे?
सूर्यफूल.
सूर्यफूल
नाही, सूर्यफूल पारस आहे.
पारोसा आहे. कोणाकोणाला पारोसा माहिती आहे? दिसतं काय?
ते गोल असतं ना.
हा बाबा पारोसा बघ, खालती लागलाय बघ तो पारोसा.
हम्म. तो तिथे लागला का?
हा तो
पारोस प्रभू पारोस.
पारोसा हा मे हा कोकमचा झाड एवढा लागतो ना मे महिन्यात, खूप लागतो. परत हे आंब्याची.
तुझा आवाज फिका पडतोय जरा, थांब धीर घे तू, मला सांग.
हो माझ माझा आवाज बसलाय, सर्व सर्व हा वैभव सांभाळतोय.
इकडे या, इकडे या, इकडे या मित्रांनो, इकडे या.
Dumping yard.
चल चल.
हे कळकाचं झाड आहे,
बाबू
कसं काळ का
ह्याच्यामध्ये पण दोन प्रकार आहेत, एक भरीव आणि एक पोकळ. पोकळ बांबू आणि कळक, हे असे दोन मिश्रण आहेत.
मेस मेस बोलतात, मेस मेस बोलतात मेस
विवेक जरा इकडे ये रे विवेक,
येस.
आमच्याकडं.
काय काय मदत हवी तुला?
तू हे जर फोकट ना म्हणून खेळलायस का कधी?
येस येस, होय होय.
खेळलायस ना?
पोकाट ना
त्याच्यामध्ये तिसलं टाकलं जातं,
लहानपणी मी खूप खेळलोय.
तिसरं.
तिसलं.
हा ज्या काय काय जणांना माहीत पण नाही आता तिसरं.
हा,
हा तिसळ म्हणजे कुणालाच माहिती नाही, ते एवढं भारी आणि जर ते कुणाला मारलं
छान केला.
<laughs>
तर तो पुढचा एवढा भारी बनतो, त्याचा अवतार बघण्यासारखा असतो.
पोल्युश पोल्युशन फ्री फायर होतं ते.
इकडे सुद्धा हळदीची काही पानं मिळा- पाहायला मिळत आहे.
हा बघ, हळदीचे लाकूड भरपूर आहे आपल्याकडं.
आणि खूप ती ही झालेली आहे.
लागवड खूप आहे.
तुम्ही आत्ता पण त्याला कॉल करून तुम्हाला जर गोड असा पदार्थ खायचा असेल तर तुम्ही त्याला कॉल करून बोलवू शकता आणि तो तुम्हाला इथेच शेजारी पोचवू शकतो.
हे हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ लागले हे बघ, हे बघ, हे बघ, हे दाखवतो तुम्हाला डिटेल्स मध्ये दाखव, डिटेल्स मध्ये दाखवलं जाते तुम्हाला इथे.
काय? हा बघ, हे बघा हळद बघा. हे नंतर मोठे होते, सुकल्यानंतर मग ते काढले जाते.
हा
काढायचं
पाहू शकता तुम्ही
आणि सगळं नॅचरली आहे.
नॅचरल, त्यामुळे बिंदास विश्वास ठेवू शकता तुम्ही यावरती.
सर्व नॅचरल आहे आपल्याकडे गावाला, सर्व सर्वच भेटतं आपल्याकडं. काय नाही ते बघा, आता बघा, हे बघा पुढचं.
तुम्हाला ह्याच्याबद्दल काही माहिती दिलेली आहे सूरजनी पोल्ट्रीची, पण तुम्हाला
हा बघ,
आतमध्ये पाहू शकता
आतमध्ये नेऊन दाखवतो मी. इकडे
ह्या बघा आतमध्ये बघा कोंबड्या बघा.
उत्पादन घेतलं जातंय.
ते काम अर्धवट राहिलंय.
कुक्कुटपालन ना, हा
हा काम अर्धवट राहिलंय रे, खालती कॉन्क्रीटचं करायचंय.
ओपन करू का हे सूरज?
चला सावकाश उघडा,
सुरुवात आहे, सुरुवात आहे,
का
उड्या मारतील.
सुरुवात आहे, सुरू बाहेर नको यायला, नाही तर इथे बाहेर पाण्याला
चल अलगद बाहेर आज चल. आता ओरडतील बघ असे.
इथे जवळपास कोण नाही.
चल हाय काय
या ये ये
हे बाई, लहान पिल्लांसाठी जाली.
या. ह्याला बोलतात गावठी कोंबडी.
गावरान, गावरान आहे, प्युअर गावरान.
तुम्हाला जर देवासाठी न्यायचं असेल राखण्यासाठी आज आहे, तुम्ही बघाल ते ब्लॉग मध्ये थोडासा टाकू आम्ही, तुम्ही बघालच राखण कशी देतात ते.
राखणेला आज, हा आज राखणं राखण आहे आज.
तर हे बघा, त्याच्या स्वतःच्या कष्टाचं फळ आहे हे, त्याच्या पप्पानी आणि त्यांनी उभं केलेलं.
हम्म काम काम अर्धवट आहे रे अजून,
छोटीशी सुरुवात, छोटीशी सुरुवात.
छोटीशी सुरुवात असं
कुक्कुटपालन,
सुरुवात आहे आपली.
बोलू शकता. खूप कष्ट घेतोय तो. तो इकडे पण येतो, प्लस तो मुंबईला जाऊन जॉबही करतो.
मग कष्ट.
तो महिनाभर तिकडे, चार दिवस इकडे असं काम करतो, पण खूप कष्ट करतोय. त्या झोपेचा प्रॉब्लेम होतोय, तुम्ही बघतच आहात.
<laughs>
खूप खूप त्रास कष्ट मला बघवत नाही, पण काय आता सगळं सांगावं लागतंय तुम्हाला, कारण खूप म्हणजे आम्हाला एवढा आनंद होतोय तिच्या गावी येऊन की काय सांगूच शकत नाही. ते बघा या इकडे, हे बघा,
आज फुल धमाल. काय दिसतंय?
अंडे
हे गावठी अंड,
नॅचरल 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 आहे सर्व. हे बघा
ह्याच्यात ना कोणती बनावट आहे ना कोणतं काय प्लॅस्टिकचं नाही, काय नाही, ओरिजिनल एकदम प्युअर.
घेऊ काय तू?
नॅचरल घ्या हातात, नॅचरल आहे, आत घेऊन जायचं आपल्याला ते.
घे आता चल, न्यायचं आहे ते बाहेर.
आता रावणात ठेवायचे.
पाहू शकता तुम्ही, हे बघा किती
हे बघ विवेक
कुठल्या कोंबड्याने
छान अंडा आहे.
दाखवतो आपल्याला अंडा.
छोटस आहे, छोटसच आहे, छान आहे.
गावठी गावठी साईज एवढीच असते
पाहू शकता तुम्ही.
कुठल्या कोंबड्याने टाकलं?
कोंबडी. आता ती ती तिकडे त्या त्या कोंबडी त्याच्या.
ती कोंबड्याच्या बाजूला आहे ती.
हा हा ते बघ
कपल्स.
कपल्स. तर चला हो, आत्ता सुरुवात झाली रे.
एकच कोंबडा आहे का? नाही, एक दोन एक दोन तीन चार कोंबडे आहेत,
खालचं काम पेंडिंग आहे अजून आपलं सर्व.
चार पाच कोंबडे आहेत. चला
चला
काम झाल्यावरती पुन्हा एकदा दाखवू,
तेव्हा होईल, मित्र कष्ट घेतोय
पुन्हा एकदा भेट देऊ आम्ही.
पुन्हा एकदा भेट नक्कीच देणार आपण.
तेव्हा कंप्लीट लावून.
वातावरण बघा कसलं आहे मस्त गावचं.
चला
बघूया आपली मंडळी काय करत आहे.
चिकन सुका झाला का आपला चेक करूया. चल आता हे बघा, पहिली सर्व कोंबडी याच्यात असायची, या कपाटात. हा कपाट पण इसवी सन पूर्व आहे, एकदम जुन्या काळातला आहे.
हे बघा जुन्या इथून सुरुवात केली त्यांनी आणि तो तिथपर्यंत पोहोचलेला आहे.
कोणा <laughs> इथून सुरुवात झाली. हा बघा, थांब, काय आहे का आतमध्ये?
हे आहे कोणतरी
नाही नाही, कोण नाही. तिकडे वरती रावणात ठेवलेलं बघ. आहे का आतमध्ये? नाही.
नाही.
हो का, इथनं सुरुवात झाली होती आपली. याच्यात सर्व कोंबड्या होत्या.
तिथे जाऊन संपलेले आहे ते बघा,
आता नवीन आपण तिकडे बांधले शेड.
तिकडे जाऊन संपलेले आहे.
तर चला, हा बघ मच्छर निघाला. हा बघ कोपटी,
हे बघा आपण लाकडं मित्रांनो, तुम्हाला म्हणजे मुंबईकरांना माहित नसेल की चुलीसाठी लाकडं वापरतो,
कोपटी, कोपटी बोलतात, कोपटी.
ह्याला खोपटी बोलतात. तर भावाने खूप कष्ट घेऊन पत्र्याची बांधले. काय काय मोस्टली कौलाची असते, तुम्ही कौलं बघितली नसाल तर दाखवतो तुम्हाला.
ही पण, हा ही पण आम्हीच बांधले. हे बघ
थांब, आधी इथं दाखवतो, ते थोड्या वेळाने दाखवतो. बघा लाकडं त्यांनी रचून ठेवले सगळे.
झाले आता. आता सर्व काढायची बाहेर. आता पाऊस गेला, हे बाहेर काढायची सर्व, परत सुकवायची, थोडीफार जमीन करायची आणि नवीन लाकडं भरायची. हा बघ,
तुम्हाला माहिती आहे जेवणात तडका तर द्यावाच लागतो. तर हे बघा याला कढीपत्ता बोलतात. केवढं मोठं झाड आहे बघा,
हे बघ का.
झाड तर खूप मोठं आहे, तुम्ही बघितलं, त्याच्याबद्दल काही वाद नाही. आणि ते जेवणात हे लागतंच. तर मित्रांनो थोडंसं मिस झालेलं आहे, आलूवडी सगळ्यांना आवडते.
हम्म
ही बघा ती पानं,
पानं पानं दाखव, पानं दाखव. हा कशी असतात, कुठे असतात
ही बघा, पण ही पावसाच्या सीझन मध्येच भेटतात आणि नशीब लागतं ही पानाची आलूवडी करून खाण्याचं, आणि ते मुंबईकरांना भेटत नाही.
मग ते त्या कुठनं आणतात काय माहित नाही.
ते तुम्हाला गावीच भेटतं आणि गावातनं खूप पाठवतात लोक, पण काय करणार आपण.
दाखव केवढा पान असतो बघ. तो त्या त्या साईडला दिसते तुम्हाला पान. चिकू, चिकू वगैरे बघितलं आम्ही सर्व.
चिकू दाखवले, आलो आम्ही घ्यायला.
आलूवडीची पानं.
आंब्याचं झाड नाही काय रे?
कोण हा काय आंब्याचा कलमीच आहे.
कलमी आंब्याचं झाड. हो हो, तुम्ही बघत आहात कलमी आंब्याचं झाड. तुम्ही हापूस आंबा खाल्लाच असेल, तो पण कुठून मागून असा हे करून तो पावडर मध्ये टाकलेला.
भावाला आता दिसला
पण तुम्हाला जर म्हणजे नॅचरली खायचं असेल तर तुम्ही सूरजला कॉल करू शकता, तो इथून पेटी मुंबईला पाठवू शकतो.
डायरेक्ट मुंबईला पेटी. आणि ही बघ, ही वेळ माहिती आहे कसली आहे? चप्पल चालते असाच. हे बघ, हे माहिती आहे काय ही वेळ कसली माहिती आहे काय?
अरे अरे गावाला आहे मी. तवशीची ना काय,
ते अरे आपलं काय काळी मिरी, काळी मिरीची वेळ आहे ही.
काळी मिरी, हा काळी मिरची.
हो का, अशी आंब्यावरती सोडायला लागते ही. आंब्याच्या मुदात लावायची आणि ती वरती वरती जाते.
कारण मित्रांनो सगळ्या जेवणामध्ये काळी मिरीचा यूज केला जातो. निव्वळ अंगावरनं वगैरे कोण बाहेर न आला असेल तर काळी मिरीचा वगैरे त्यांची डिश काढण्यासाठी पण उपयोग केला जातो.
हे बघा त्याची वेळ बघा, बघा अशी लावतात वरती. आता काळी मिरी आलेत त्या साईडला दिसेल तुम्हाला बघा.
कुठे गेलाय हा? बाबा छोटा आलाय.
हा, ते पण छोटे आलेत काली मिरी.
तेव्हा काळी मिरी आले अशी येते, नंतर काढून मग ती सुकवायची. ओके.
आणि खूप मेहनतीने त्याच्या पप्पानी काम केलेलं आहे. हा जो कट्टा तुम्ही बघत आहात, हा पूर्ण राऊंड जो त्यांनी टाकलेला आहे तो कोंबड्यांसाठी त्यांनी खूप मेहनत घेऊन केलेला आहे.
हा बघा, हा सर्व कोंबड्यांसाठी. कुत्री भरपूर येतात आपल्याकडे.
त्यामागे त्यांचे कष्ट आणि खूप मेहनत लागलेली आहे.
हो का, सर्व मुंबईकर मजा घेत आहेत. माहिती आहे काळी मिरीची?
नाही बघू दे.
अरे तुला माहित नाही?
ही बघ, ही बघ काली मिरी लागलेली मिरी ही बघ इकडे
तेव्हा लागले काळी मिरी.
हे बघ लागले बघ ते ग्रीन कलरचे हे आहेत बघ, हिरवे हिरवे हे आहेत.
ही बघ, ही ग्रीन कलरची लागलेली
ते जरा जून झाल्यावरती काढतात आणि सुकवतात. बघ वेळ ब- ते वरती बघ, वरती चांगले लागले.
हा, याला काठी पण नाही.
दिसते काय? हा ते बघ, हा ते बघ, हा
अच्छा अच्छा, ती वेळ वेळ हा बरोबर.
जून झाल्यावरती ते सुकवायचे, म्हणजे पूर्ण काळे होतात ते. चला तर.
या पाईपचे हे करायचो आम्ही पाण्याचं.